राज्यात दोन हजार सतराच्या खरीप हंगामातील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भावाचा अनुभव लक्षात घेऊन कृषी विभागाकडून उपाययोजना राबवण्यात आल्या. या उपाययोजनांमुळे राज्यात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव काही प्रमाणात कमी होताना दिसून येतोय. यंदा गुलाबी बोंडअळीचा समूळ नायनाट करण्यासाठी कृषी विभाग सज्ज झाला आहे. सोळा मे पूर्वी कपाशी बियाणं विक्री केल्यास बियाणं विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा कृषी विभागानं दिला आहे.
कृषी विभाग राज्यात सातत्यानं खरीप हंगामात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी क्षेत्रीय पातळीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवत आहे. मात्र शेतकरी हंगामापूर्वीच कपाशीची लागवड करण्यास घाई करतात आणि हंगामानंतरही फरदळ घेत असल्यानं बोंडअळीचा अजूनही पूर्णपणे नायनाट होऊ शकला नाहीये. गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम खंडित न झाल्यानं प्रादुर्भाव वाढत असल्याचं दिसून येत आहे. हंगामपूर्व कापूस लागवड झाल्यास गुलाबी बोंडअळीच्या जीवनक्रमास पोषक वातावरण निर्माण होऊन प्रादुर्भाव वाढण्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. ही बाब लक्षात घेता यंदा गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावास आळा घालण्याकरता हंगामपूर्व कापसाची लागवड करू नये, तसंच लागवडीनंतर कपाशी पाती अवस्थेत असताना उपाययोजना करण्याचं आवाहन कापूस तज्ज्ञांनी केलं आहे.
बोंडअळीचा जो प्रादुर्भाव वाढतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कारणं जसं सांगितलं जातं की आता बीटी कपाशीचे जे पाकिट आपल्याला उपलब्ध होणार आहे, सुरुवातीला बीटी कपाशीचे बियाणं आणि नॉन बीटी असं आपल्याला वेगवेगळे भेटायचे. ते जे नॉन बीटी बियाणं आहे ज्याला रेफ्युजिया म्हणायचे ते शेतकरी लावायचे नाही, म्हणजे काठानी जे तासं लावायचे होते ते लावायचे नाही. पण आता बऱ्याचशा कंपन्यांनी आता त्याच्यामध्ये पॉलिसी बदलवली आहे की बीटी आणि नॉन बीटी रेफ्युजी मिक्स करून देतात. तर त्यामुळे जे नॉन बीटी आहे त्या झाडांवर बोंडअळ्यांचा उपद्रव आपल्याला दिसू शकतो सुरुवातीच्या अवस्थेला, पाती अवस्थेला. तर त्यामध्ये शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कारण नसते. प्रतिबंधनात्मक उपाय जर, खबरदारीचे उपाय जर शेतकऱ्यांनी राबवले, जसं आपण पक्षी तांबे म्हटलं, त्यानंतर आपण ट्रायको कार्ड म्हटलं, आपण फेरोमोन ट्रॅप म्हटलं किंवा जे डोमकळ्या वेचणे म्हटलं, असे जर उपाय शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या जर हा उपक्रम जर राबवला तर निश्चितपणे या बोंडअळ्यांना नियंत्रणात ठेवायला एक तिथे जागा आपल्याला उपलब्ध होऊ शकते.
अमरावती विभागात दरवर्षी दहा लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर शेतकरी कपाशीची लागवड करतात. यावर्षी देखील अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यात दोन लाख एकावन्न हजार हेक्टर, akola जिल्ह्यात एक लाख छत्तीस हजार हेक्टर, buldhana जिल्ह्यात एक लाख पंच्याण्णव हजार हेक्टर, वाशिम जिल्ह्यात तीस हजार हेक्टर आणि यवतमाळ जिल्ह्यात चार लाख सत्तावन्न हजार हेक्टर असं दहा लाख सत्तर हजार हेक्टर क्षेत्र कपाशीसाठी नियोजित आहे. त्यासाठी सोळा मे नंतरच कापूस बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहेत. त्यापूर्वी बियाण्यांची विक्री केल्यास संबंधित कंपनी किरकोळ विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश कृषी विभागानं सर्व जिल्हा कृषी अधीक्षकांना दिले आहेत.
यावर्षी आपण अध्यादेश कृषी आयुक्तालयाने काढलेला आहे की पंधरा मे पूर्वी कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना बियाण्याची विक्री करू नये. कारण जर बियाण्याची विक्री केली तर त्यानंतर आपल्याला आपण त्या ह्याच्यात म्हटलेलं आहे की एक जूनपूर्वी एक जूननंतर कोणत्याही शेतकऱ्याने एक जूननंतरच आपल्याला पेरणी करायची आहे, कारण त्याच्यामुळं बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळं पंधरा मे पूर्वी कोणत्याही शेतकऱ्याला विक्री होणार नाही याची दक्षता कृषी सेवा केंद्र चालकांनी घ्यायची आहे. जर तसं परिस्थिती आली तर किंवा अशी चूक जर केली तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांमार्फत त्यांच्या परवान्यावरती कारवाईचा प्रस्ताव तयार केले जातील.